नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. स्वगत. बायका इतरांशी बोलत नाहीत, पण कितीतरी लाख पटीने त्या स्वतःच स्वतःच्या मनाशी बोलत असतात. काय बरं बोलत असतील त्या, बघू तरी. सकाळी झोपेतून उठताना, आत्ता 5:45 वाजले आहेत. 6 वाजता उठेन. 15 मिनटे जरा पडून राहते, नाहीतर दिवसभर तेलाच्या घाण्याला बैल जुंपली जातात तसेच मी कामाला जुंपलेलीच असते. तेवढीच 15 मिनटे मला गादीचा सहवास मिळेल. दिवसभर दोघींनाही एकमेकींचा विरह सहन करावाच लागतो. हा घड्याळाचा काटा कसा दमत नाही कोण जाणे. वाजले 6. आता मात्र मला उठावेच लागेल. दात घासताना, कोणती भाजी करावी? फ्रीजमध्ये 3 भाज्या असतील. कोबी मला आवडत नाही, वांगी ह्यांना आणि कारलं मुलांना. जाऊ दे, कोबीचीच भाजी करते. असंही आपल्याला आवडीनिवडी राहिल्याच कुठे. गॅसजवळ गेल्यावर मस्तपैकी चहा टाकते. गॅसजवळ किती बरं वाटतं आहे या थंडीच्या दिवसात. तेल संपत आले आहे, लवकरच त्याची पूर्तता करावी लागणार. कढईत जरा तेल जास्तच झालेलं दिसते, थोडं काढून ठेवते, नाहीतर भाजीत तेल खूप झालं, येईल फोन ह्यांचा. असंही तेल कमीच पाहिजे. माझी दीदी तर फोडणीचे दाणे भिजतील तेवढेच तेल वापरते. आंघोळीला जाताना कोणता ड्रेस घालू? कालच पिवळा ड्रेस घातला होता, आज बांधणीचा घालते. कुठे गेली ओढणी? सापडत नाही. नेहमी असेच होते, कितीही कपडे नीट ठेवले तरी वेळेवर सापडत नाही. पिवळा ड्रेसच अडकवते आता. डबा भरताना 3 पोळ्या घेऊ का एखादी कमी करू? वजन वाढतच चालले आहे. थंडीचे दिवस आहेत, भूक खूप लागते. 3च पोळ्या घेते. भाजी कशी झाली देव जाणे. चटणीची वाटी राहू दे बाजूला. वेळ झाली, निघायला हवं लवकर. कुलूप लावताना गॅस, गीझर, लाईट बंद केले ना मी. पुन्हा बघावे तर वेळ जाईल. सगळे चेक केलेले असते, पण कुलूप लावताना नेहमी अशीच द्विधा अवस्था होते माझी. गाडी चालू करताना, ए बाई तू नको नखरे करूस, माहीत आहे मला थंडी खूप आहे. तू जर वेळेत चालू झाली नाहीस ना तर नक्कीच लेट मार्क लागेल. गणपती बाप्पा मोरया, चालू हो ग बाई लवकर. गाडी चालवताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. खूप लोड आहे कामाचा, आजच्या आज मला करावीच लागणार आहेत. पंचिंग करताना हुश झालं ग बाई वेळेत पंचिंग. पडला आजचा जीव पदरात, पडला आजचा दिवस पदरात. लेट मार्क लागला नाही ते बरं झालं. अजून 20-22 दिवस जायचे आहेत. कधी काय अडचण येईल आणि लेट मार्क लागेल सांगता येत नाही. वेळेतच आलेले बरे. जेवताना भाजी मस्त झाली आहे आज, ह्यांना नक्कीच आवडेल. फोन किंवा मेसेज येईलच ह्यांचा.
4 वाजता चहा घेताना, कधी यायचा बाई चहा? आज मात्र चहाची खूपच गरज आहे. चहा टाळायला पाहिजे. बसून काम आणि त्यात साखरेचं सेवन, वजन वाढायला तेवढंच पुरेसं. कमी होताना होतं की 100 ग्रॅम 200 ग्रॅमने, आणि तेही खूप खूप मेहनतीने. किती मन मारू. घेते बाई चहाचा आस्वाद. संध्याकाळी स्वयंपाक करताना, कोणती भाजी करू, कंटाळा आलाय. करते नुसती मुगाच्या डाळीची खिचडी, कढी किंवा टोमॅटोचे सार. नको नको, नुसत्या खिचडीवर नाही भागायचे, करतेच सगळा स्वयंपाक. किचन ओटा आवरताना पडली तेवढी भांडी धुवून टाकते. जेवण झाल्यावर जाम कंटाळा येतो भांडी घासायचा. झोपताना बघते जरा थोडा वेळ मोबाईल. स्टेटस बघत असताना किती एन्जॉय करतात ह्या बायका, कसा वेळ मिळतो यांना देव जाणे. मला कुठे बाहेर जायचं म्हटलं की किती गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, त्यापेक्षा बाहेर पडायला नको असं वाटतं. हिच्या भावाचं लग्न झालेलं दिसते, गळ्यात काय सुंदर दागिना घातलाय, बघते जरा झूम करून. ही गेलेली दिसते बाहेर फिरायला कुठेतरी, मस्त दिसते जीन्समध्ये. हिच्या घरी झालेलं दिसते हळदी कुंकू, मला नाही बोलवलं. पुढचे फोटोच नको बघायला. अरे बाबा, कशाला लटकतोय ट्रेनमध्ये, जरा जाऊन बस की आत, कशाला शायनिंग मारतोय. झोप आली असताना, चला झोपा लवकर आता, उद्या सकाळी पुन्हा लवकर उठायचे. मध्यरात्री जाग आली असताना, आत्ताशी 3 वाजले आहेत, मला वाटले 6 वाजले, अजून 3 तास झोपायला मिळेल आपल्याला, मज्जा. आनंदित होऊन रग ओढून गाढ झोपून जाणारी मी आणि माझ्यासारख्या असंख्य स्त्रिया. तर मंडळींनो, मजा आली ना हे ऐकून? अगदी आपल्या मनातलंच आपण असंच बोलत असतो ना अगदी. तर आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.